नमस्कार.
नमस्कार, मी अनिल माने. अ, सालाबादप्रमाणे अ, हनुमान यात्रेनिमित्त सत्तावीस चार दोन हजार चोवीस रोजी घेण्यात येणारं चरेगावचं अ, पारंपरिक मैदान, अ, एक आदत बैल आणि दुसा बैल असं मैदानाचं स्वरूप आहे. प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे शाईन गाडी, द्वितीय क्रमांकाचं बक्षीस आहे एच एफ डिलक्स. मैदान हे अ, उत्तम प्रकारेचं नियोजन झालेलं आहे. फाटी बघू शकताय तुम्ही, फाटीचं अ, कठीण फाटी आहे आणि माती वगैरे नाही आहे, ह्याच्यात माती दिसते, भाडाळ वगैरे नाही आहे. मैदान व्यवस्थित आहे आणि फाटी आपण पा पाठीमागून बघू शकताय, चांगल्या प्रकारे फाटी आहे. साडेसात सव्वा सातशे साडेसातशेचं पल्ला आहे, आठशे फुटाच्या आसपास पल्ला आहे आणि अ, थांबायलाही भरपूर जागा आहे. मैदान हे अ, म- पारंपरिक असल्यामुळं कोणत्याही प्रकारचा वशिला वगैरे चालणार नाही. चिठ्ठ्या ह्या सर्वांसमक्ष अ, अ, ह्याच्या कॅमेऱ्यासमोर काढल्या जातील. गट, सेमी, फायनल हे चिठ्ठ्याद्वारे काढलं जाईल. आणि त- तृतीय क्रमांकाचं बक्षीस आहे एकतीस हजार, चतुर्थ क्रमांकाचं बक्षीस आहे एकवीस हजार, पंचम क्रमांकाचं बक्षीस आहे अकरा हजार, सहा सॉरी पंधरा हजार, सहाव्या क्रमांकाचं बक्षीस आहे अकरा हजार, सातव्या क्रमांकाचं बक्षीस आहे नऊ हजार आणि आठव्या क्रमांकाचं बक्षीस आहे सात हजार. त्याच पद्धतीने अ, प्रत्येक बैलगाडीला आकर्षक अ, स- अ, आकर्षक शिल्ड दिलं जाणार आहे आणि गट पास होईल त्या गाडीला एक सन्मानचिन्ह दिलं जाईल असं या. आणि हा हे जे मैदान आहे हे चरेगावमधील आपल्या बैलगाडी चालक मालक, अ, बैलगाडी शौकीन यांच्या अ, हे आयोजक यांनी यांनी केलेलं आहे. त्यांच्यातर्फे हे मैदान भरवलेलं आहे भरवण्यात आलेलं आहे. आणि त्या मैदानाचं स्वरूप असं आहे की मैदान हे पूर्णपणे पारदर्शक होईल आणि बक्षीस हे पूर्णपणे रोख रक्कमेचं बक्षीस हे पूर्णपणे मोजून दिलं जाईल. बैलगाडी अ, चालक मालक असतील त्यांना, व्यापाऱ्यांना मा आमच्या या बैलगाडी संघटना संघटनेच्या वतीनं आमचं निमंत्रण आहे. या निमंत्रणाला मान देऊन आपण सर्वांनी उपस्थित राहावं ही नम्र विनंती.
सरपंच नमस्कार.
नमस्कार.
कसं नियोजन आहे काय?
अ, एक आदत एक दुसरा बैल आहे. आता बक्षीस तर यांनी काकाने सांगितले सगळे तुम्हाला. आणि फाट्या पाहू शकता, कुठं अडथळा आहे, असं धोका बिका काहीच नाही कुठं. पल्ला साधारण आठशे फूट आहे. फाटीतला आतला अंतर पंधरा फूट ठेवले आपण, सोळा फुटावर तास टाकले, म्हणजे फाट्या पण रुंद आहेत. तास फुला निकाल ठेवला ना. आणि चिठ्ठ्या आम्ही करताना कसं करणार आहे मागच्या वर्षीसारखं की जे आपले समालोचक असतील ते बाहेरचे गाडीवालक असतील किंवा सुट्टी मेकर असतील, ड्रायव्हर असतील, त्यांच्यातर्फेच आम्ही चिठ्ठ्या करणार आहे. गावातल्या काही कुणाला काढायला लावणार नाही चिठ्ठ्या. गट असो, सीमे असो, फायनल असो. आणि गटाला जर सामना उतरल्या गाड्या तर सामना देऊ, पण सीमेला काही सामना आम्ही ठेवणार नाही. मग संगतमत झालं किंवा मग काय तर गाड्या डबल सोडणार.
हम्म. होय. अं, उजाड सगळं होईल ना फायनल?
हो, शंभर टक्के होणार, कारण फाट्या आपण अकरा पाडलेत, त्यामुळे जास्त गट करणारच नाही आपण.
किती वाजता संपेल मैदान?
अंदाज?
मैदान संध्याकाळी सा- साडेपाच सहाच्या आसपास पूर्ण फायनल झालंच पाहिजे असं नियोजन आहे सगळं.
सकाळी कितीला चालू होईल?
सकाळी ऑनलाईन असल्यामुळे माझ्या अंदाजे साडेनऊ नऊ तरी पहिला गट जाईल.
हां.
कारण आपण ऑनलाईनला काय केलं, आदल्या दिवशी संध्याकाळपर्यंत ऑनलाईन नेऊन ठेवल्या सहा वाजेपर्यंत आणि प्रवेश फी ठेवल्या नऊशे रुपये आणि दुसऱ्या दिवशी ऑफलाईनला अकराशे रुपये, म्हणजे फिटनेस सर्टिफिकेट सह, म्हणजे फ्री तसे हजार रुपयेच आहे आणि फिटनेसचं शंभर रुपये, कारण फिटनेस ते आम्हीच काढणार आहेत.
हम्म. हम्म. सगळी सोय तुम्हीच केली?
होय.
नाव सांग.
नमस्कार, मी अभिजित पवार.
हम्म.
या ठिकाणी सत्तावीस तारखेला जे मैदान होणार आहे त्या मैदानाला पाण्याचं नियोजन इथे टँकरने पाणी आणि सर्व बैलांना, सर्व शौकीनांना पाण्याची सोय केलेली आहे, चांगली केलेली आहे. इथं फाट्या वगैरे व्यवस्थित केलेल्या आहेत. कुठेही बाजूबाजूला अडचण नाही आहे कसलीही. आठशे साधारण साडेसातशे आठशे फूट पल्ला आहे, पुढं थांबायला भरपूर जागा आहे आणि मैदान हे पूर्णपणे रितसर आणि रितसरच होणार आहे.